कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी तेजल मोहिते माझे कोकणमध्ये तुमचे स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रोहा एस टी स्थानक येथे नवीन पाच बी एस सिक्स बसेस बसेसचा मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते लोकार्पण. नवीन बसमधून मंत्री आदिती तटकरे यांनी केला प्रवास. सिद्धिविनायक बिडवलकर अपहरण खून प्रकरणी माजी आमदार वैभव नाईक सरकारविरोधात आक्रमक. बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा, वैभव नाईक यांचा आरोप. शेतकरी कामगार पक्षाच्या अडचणीत वाढ, चित्रलेखा पाटलांना पक्षांतर्गत नाराजी पडली महागात, मतदारसंघात शेकाप फुटीच्या उंबरठ्यावर. लोणारे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. जयंतीनिमित्त बाटू विद्यापीठामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. आता पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडच्या रोहा एस टी स्थानक येथे सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसवी जयंतीचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने रायगड विभाग रोहा आगार येथे बी एस सिक्स नवीन पाच बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. या नवीन बसेसचा लोकार्पण महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. रोहा एस टी स्थानक येथे बी एस सिक्स नवीन बसेस लोकार्पण सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एस टी स्थानकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मंत्री आदिती तटकरे व उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी एस टी पदाधिकारी, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी व प्रवासी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाच नवीन एस टी बसेस उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याचाच हा लोकार्पण सोहळा. खरं तर या पहिल्या टप्प्यातल्या म्हणजे साधारणपणे आपले पंधरा ते वीस बसेसची मागणी ही आहे, त्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या पाच बसेस या आज आपल्या इथे उपलब्ध झालेल्या आहेत आणि ज्या सुरू म्हणजे आज त्याचं आपण लोकार्पण केलेलं आहे आणि उद्यापासूनच त्यांची जी काही रुटीन जे डेपोच्या वतीने जे काही नियोजन करण्यात आलेलं आहे त्यानुसार या नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. पुढच्या टप्प्यामध्ये आणखीन दहा बसेसची आपण मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की ह्या ज्या नवीन बसेस आहेत या जुन्या एस टी बसेसपेक्षा अधिक अत्याधुनिक पद्धतीनं त्याच्यामध्ये काही बाबींचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक सीटच्या इथे चार्जिंग असेल, मोबाईल चार्जिंग असेल, त्याचबरोबर जी पी एस सिस्टीम असेल, अशा अनेक गोष्टींचा अंतर्भाव केलेला आहे. त्यामुळे नागरिक आणि नागरिकांना अधिकाधिक या लाल परीमध्ये प्रवास करत असताना तो प्रवास सुखकर जावावा, दिव्यांग असतील व्यक्तींसाठी राखीव जे सीट्स असतात या इतर बाबी या त्या ठिकाणी आहे. आणि मूळ म्हणजे तक्रार पुस्तक असतील, आणखीन काही सूचना असतील तर त्याच्यासाठी सुद्धा सुविधा ही त्यानिमित्ताने केलेली आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा आणि परिवहन विभागाचे मंत्री प्रताप सरनाईकजींचे सुद्धा या निमित्ताने आभार मानेन. काही दिवसांपूर्वी मी त्यांना विनंती केली होती, संपर्क केला होता. त्यांचा रोहा असेल, श्रीवर्धन असेल, म्हसळा तळा, माणगाव असेल, इथे नवीन एस टी बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात. त्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या रोह्यामध्ये पाच आणि श्रीवर्धनमध्ये पाच अशा उपलब्ध झालेल्या आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये आणखी जे उर्वरित आहेत ते सुद्धा बसेस नक्कीच आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि ही सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध होत असण्याचा एक आनंद परिवहन विभागासहित एक लोकप्रतिनिधी म्हणून, स्थानिक नागरिक म्हणून आम्हाला सगळ्यांना.
सिद्धिविनायक बिडवलकर अपहरण खून प्रकरणी माजी आमदार वैभव नाईक यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. कुडाळ तालुक्यातील चेंदवण या गावातील सिद्धिविनायक बिडवलकर वय पस्तीस या तरुणाचा केवळ हजार रुपये द्यायचे होते म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने त्याला नग्न करून मारले, त्यात त्याचा मृत्यू झाला. शिंदे सेनेच्या त्या पदाधिकाऱ्याला वाचवण्याकरिता पोलिसांवर दबाव टाकला जात असल्याचा आरोप वैभव नाईक यांनी केला आहे.
बीडपेक्षा sindhudurg जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडलेला आहे. आपल्याला माहिती असेल की कुडाळमधील सिद्धे बिडवलकर नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त बावीस हजार रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारला आणि त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला. आणि ह्याचा खरं तर सिद्धेश शिरसाट आहे, त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदे गटाशी आहेत, त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार, अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहेत आणि त्यामुळे ह्यांचा खरा आका कोण, या सिद्धेश शिरसाटचा आका कोण हा प्रश्न आता सिंधुदुर्गवासियांना आहे. खरं तर पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा तपासामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केला त्यांची नावं जाहीर झाली पाहिजेत. आणि या संदर्भात शिवसेना सुद्धा लवकरच तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि या परिस्थितीचा आका कोण हा पोलिसांनी शोधला पाहिजे.
कणकवली एस टी आगार येथे शिवसेना पक्षाच्या महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचा फलक लावण्यात आला असून रविवारी या फलकाचे उद्घाटन माजी आमदार वैभव नाईक, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. तर कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. याप्रसंगी शिवसेना नेते पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. एस टी कामगार सेनेच्या फलकाद्वारे आता सभासदांना वेगवेगळ्या सूचना व कार्यक्रमाची माहिती देण्यात येणार आहे. शेकापचे माजी आमदार सुभाष पाटील भाजपात जाणार, तसेच शेतकरी कामगार पक्षाचे धुरा समर्थपणे सांभाळणारे पाटील कुटुंब फुटीच्या उंबरठ्यावर आहे. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांच्या एकाधिकारशाहीला कंटाळून त्यांचा भाऊ माजी आमदार सुभाष पाटील हे देखील पक्ष सोडणार आहेत. येत्या सोळा एप्रिलला ते आस्वाद पाटील, चित्रा पाटील, सवाई पाटील यांच्या समवेत भाजपात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यात अस्तित्वासाठी झगडणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या अडचणीत वाढ होणार आहे. विधानसभा निवडणुकीत अलिबागच्या उमेदवारीवरून पाटील कुटुंबात वादाची ठिणगी पडली. माजी आमदार सुभाष पाटील आणि जिल्हा चिटणीस आस्वाद पाटील निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण दोघांनाही डावलून शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी त्यांची सून चित्रलेखा पाटील यांना उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेले सुभाष पाटील आणि आस्वाद पाटील निवडणूक प्रचारापासून दूर राहिले. निवडणुकीच्या निकालावर त्यांचा परिणाम झाला. पक्षांतर्गत नाराजी चित्रलेखा पाटील यांना महागात पडली. शिवसेनेचे महेंद्र दळवी सलग दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यामुळे पक्षाची वाताहत सुरू झाली. पक्षात सुभाष पाटील आणि आस्वाद पाटील यांना मानणारा मोठा गट आहे. हा गटही दोघांसोबत भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे मतदारसंघात शेतकरी कामगार पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आला आहे. शेकाप नेतृत्वाकडून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी दिली जात नसल्याने पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्याचे माजी आमदार सुभाष पाटील यांनी शुक्रवारी जाहीर केले.
मी येत्या सोळा तारखेला मुंबई येथे भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. माझ्याबरोबर हजारो कार्यकर्ते त्यावेळेला असतील. त्याचे प्रातिनिधिक स्वरूपाचा कार्यक्रम असणार आहे, कारण त्यांच्या ऑफिसमध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे जमाव करण्याची गरज नाही. प्रत्येक तालुक्यातून आणि शिवसेनेचे पण काही उबाठा गटाचे लोक माझ्या संपर्कात आहेत, ते पण ह्या निमित्तानं प्रवेश करतील. कारण भारतीय जनता पार्टी हा देशातील मोठा पक्ष आहे. अनेक पक्षांनी मला विचारणा केली होती, पण त्या लहान पक्षात जाण्यापेक्षा मोठ्या पक्षात जाणं मी उचित ठरवलं. कारण रवींद्रजी चव्हाण हे अलिबाग येथे आले असता त्यांनी मला सांगितलं की पंडित पाटील तुम्ही पण आमच्याबरोबर या. मी काही जायचा विचार केला नव्हता. आमचे नेते अस्वाद पाटील, सवाई पाटील, चित्रा पाटील अशी टीम, संजय पाटील चेंड्याचे अशी टीम, एकनाथ गायकवाड, वसंतराव यादव श्रीवर्धनचे असे लोक प्रवेश करणार होते. पण त्यांनी मला सांगितलं आणि रायगड जिल्ह्यातील श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचे जे प्रश्न अपूर्ण अवस्थेत राहिलेले आहेत त्याला माझ्या या प्रवेशाने बळकटी येईल. कारण गेली आठ दहा वर्ष आम्ही सत्तेपासून दूर आहोत आणि त्याच्यामुळे हजारो कार्यकर्ते आज आमच्याकडे सत्ता नसली आणि मी सत्तेच्या विरुद्ध काम करणारा पंडित पाटील आहे आणि तरी पण आमची लोकप्रियता आहे. बाकीचे लोक स्वार्थासाठी जातात, आमच्यावरती काही ईडी नाही, शिडी नाही, पण लोकांचं लोकांचे जे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आज जिल्ह्यामध्ये भेडसावतात, त्याला त्याला मार्गस्थ करण्यासाठी मी भारतीय जनता पक्षामध्ये जातो. मला खात्री आहे की त्या पक्षामध्ये बरेच माझे मित्र आहेत. मी आमदार असताना आज जे मंत्री झालेले आहेत ते माझ्या संपर्क आज त्यांच्याबरोबर माझे संबंध चांगले आहेत आणि त्याचा फायदा मी रायगड जिल्ह्यात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा सर्वसामान्य जनतेसाठी उपयोग करण्यासाठी मी प्रयत्न करीन.
तळा तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला. भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तळा तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला असल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणावर जमलेल्या भीम अनुयायांनी तळा शहर भीममय झाले होते. तळा शहरात भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन सेवा संस्था व बौद्धजन पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते, ज्यामध्ये शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मानवंदना देण्यात आली. तसेच सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते तळा नगरपंचायत अशी बाबासाहेबांची प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये डीजे व खालूबाजाच्या तालावर अनुयायांनी ठेका धरला होता. तसेच शिवकालीन लाठीकाठी मर्दानी खेळाचे देखील सादरीकरण करण्यात आले होते. नगरपंचायत प्रांगणात सरणते झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी तालुक्यातील सर्व भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली.
चौदा एप्रिल रोजी सकाळी ठीक दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. तसेच एन सी सी व एन एस एस मार्फत मानवंदना देण्यात आली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रदर्शनाचे उद्घाटन विद्यापीठाचे माननीय कुलगुरू कर्नल प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री निलेश गद्रे, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर, अधिष्ठाता नलबलवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक चौदा एप्रिल रोजी विद्यापीठांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन प्रदर्शन व भारतीय संविधान आणि बुद्ध धम्म हे भव्य प्रदर्शन व त्यांचे उद्घाटन झाले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विविध प्रतिकृतींचे चित्रीकरण सादर केले.
संख्या तेरा लाख वीस हजार आहे अमेरिकेतली. त्याच्यानंतर त्यांना पर्याय उरला नाही, काळे आणि गोरे समानता तिथं आली असं म्हणू, पण एवढ्या लोकांच्या मृत्यूनंतर. रशिया जो एक प्रगतिशील देश दिसतो, कम्युनिस्टांचा डाव्यांचा आदर्श असणारा असा तो तिथं वाटतो अनेक वेळा, ह्याच्या इथं सुद्धा मालक विरुद्ध मजूर असा उभा संघर्ष आहे. मालकांना कधीच वाटत नव्हतं मजुरांना.
थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न करतो. बाबासाहेब खरं तर मूळ वंशज त्यांचे याच प्रांतातले आहे आणि म्हणून आपल्या विद्यापीठाला एक असा एक समृद्ध असा वारसा आहे की ज्या छत्रपती शिवरायांनी जगाला एक इतिहास घडवला, तसाच दुसरा इतिहास या महामानवाने चवदार तळ्याचा इतिहास घडवून एक समाज सुधारणाला एक मोठा जनसंदेश दिला. या पावित्र्य भूमीत आपण विद्यापीठ आहोत आणि आपल्या विद्यापीठाने असे सन्मान, असे कार्यक्रम घेणं हे अतिशय उचित आहे.
बातमीपत्रामध्ये आता वेळ झाली येथेच थांबण्याची. कोकणातील बातम्यांचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा माझे कोकण.